इकडून डायरेक्ट शाळेत जाते ना.
पाणी नाही आलं भाऊ, मोटर नाही चालू केली का? मग पाणी नाही आलेलं. पाणी आलंय कुठे गावा? पाणी फक्त आलं आणि लगेच बंद झालंय. मला वाटतं इथं गळ्यात आहे, पण पुढं पाणी नाही आलेलं. हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काय चाललंय सर्वांचं? तर भुईमुगावर मोटर चालू करायची. विहिरीतलं पाणी संपलंय, थोडंच राहिलंय. इकडं दिलंय. 2-3 दिवस झाले तवा. रोज दोन दोन तीन तीन सारं होत्यात. तर अशा शेंगा झाल्यात आता आणि एवढंच पाणी बसणार आहे. तर चाललंय, राहिलेलं दोन तीन सार आहे, त्याला पाणी द्यायचं. काही काही डगळे खराब झाल्यात, वाळून गेल्यात. बघू त्याला शेंगा आहे का खाली. हाय पण खराब व्हायला काही काही. असे वाळलेले दगडे उपटून घ्यायला पाहिजे. इथं पण एक वाळलाय, बघू त्याला शेंगा आहे का. नाही, याला काहीच नाही.
तर बरेच डगळे खराब व्हायला लागलेले. इथं एक वाळायला लागलाय. मला बघू उपटून. शेंगा आहेत पण अशा खराब व्हायला लागल्यात, त्याच्यामुळे वाळलेलं डगळं उपटूनच घ्यावं लागणार. हे बघा, इथं पण एक वाळलाय साईडला. शेंगा आहेत अजून चांगल्या, पण असा वाळला की खालून भुरा लागतो शेंगांना. हो का, सुकवा त्याचं आर्या त्याच्या हे आहे ना मुळ्या, त्या कुजल्यात आणि डगळा वाळला की त्याला शेंगा खराब व्हायला लागतात. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हाय करा सर्वांनी. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा मला. आता विहिरीत पाणीच नाही राहिलेलं, एवढंच पाणी देणार आहे आणि जशा असेल तशा शेंगा काढून घेणार आहे. आता असे दगडे पण खराब होतात आणि शेंगा कुजायला लागल्या तसे बी. लाईक करा व्हिडिओला सगळ्यांनी आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय ते पण सांगा. आता मी फोनमध्ये बोलते पण तुम्हाला आवाज माझा दम लागल्यासारखा येत असेल, कारण कालपासून मी आजारीच आहे आणि रात्री ॲडमिट पण केलं तर सलाईन लावलं होतं, त्याच्यामुळं थोडं चाललं ना तरी दम लागतोय. पण म्हणलं थोडंसं फिरावं, कारण अजीर्ण झाले कालपासून, भूक पण नाही लागत आणि पोट साफ नाही झालेलं अजिबात, त्याच्यामुळं त्रास होतोय. तर दम लागल्यासारखा आवाज येत असेल, त्यामुळं. इथं पण डगळा वाळला होता पण त्याला काहीच नाही निघालं.
तर असं आहे भुईमुग. आता काही काही ठिकाणी त्यात गबाळ पण यायला लागले. दोन वेळा खुरपणी केलेली आहे. पण तरी आता नाही झाली चालू. मोटर नाही झाली चालू. कारण बहुतेक लाईटीचा काहीतरी घोटाळा असेल. भाऊ, इकडले डगळं घ्यावं एवढं. आता बघा, मी आले इकडं तर मांजर आहे माया मग आले. नुसती माझी सवय त्यांना. म्हणे ये, चल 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 इकडे. कशी बघते बघा, कशी बघते म्हणे. ये चल चल, घर जायचं का? चला. मी जिकडं जाईन ना तिकडंच येत राहतात माझ्या मागं मागं मागं. नाही का आली. घर जायचं ना? हां म्हणू जायचं. चला चला चला. आणि जाऊ का, कुत्रं पण बघू शकता. रानात आलं ना का लगेच मागं यायचं. आणि मी घरी असले का घरीच बसत. तुम्हाला माझा आवाज येत असेल तर सगळ्यांनी ना व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस चांगला जावो. मेथी केली होती, जागी जागी मेथी टाकली होती. ते शेंगा आल्या तर मस्तपैकी एकदम. पाहू शकता किती छान असे. औषध फवारणी नाही, काय नाही, काय नाही. मी घरीच बी तयार करते मेथीचं. आणि पुढल्या वर्षी परत आपल्याला मग कशात, लसणामध्ये कधी आपल्याला वाटेल तेव्हा मग मेथी टाकायची वावरात. आणि अशा प्रकारे काही वाळलेली शेंग हे असं बी धरायचं आणि गावरान मेथी टाकायची, मस्त होते. चवीला खूप खूप छान लागते ही मेथी. बी बी करून ठेवायचं. हात वगैरे सुजलेत माझं सगळंच. गोळ्या पण सहन होत नाही. डॉक्टरच्या गोळ्या घेतल्या का लगेच हातपाय सुजतात. चला, घरी यायचं का? टिलू, घरी यायचं का? चला का बसायचं इथं थोड्या वेळ? बरं वाटतं जराशी इथं पण. होऊ शकतं आता इकडं आमच्या इकडं उन्हाळाच व्हायला लागला. आमच्या इकडं काय पाऊस नसतो जास्त आणि पाणी पण नसतं. म्हणे काय पकडते बघा तिथं. आता रानात आली का तिला वाटतं मला उंदीर भेटतोय का काय, सारखं काहीतरी शोधित राहते. कधी कधी खडी पकडून आणि ती, कधी उंदीर पकडून आणि ती, कधी सरडा पकडून आणि ती. हा.
ते फिक्स आहे ना, वड ना बाळा नाकानी. नाक जरा मोकळं झालं कमी होईल. ती डोलो गोळी घेतो का माया याच्यातली? माया पिशवीतली निळी गोळी घे, निळी गोळी. आले आले. तर चला आता मी घरी जाते. चला रे, चला म्हणे तिथं चला. अजूनही तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नाही केलं तर लाईक करा, लाईक करा सर्वांनी आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आता मी जाते घरी. घरापुढंच वावर आहे, बघितलं का? घरापुढंच वावर आहे. इकडं ह्या साईडला गोठा आहे. पपईचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, चाफ्याचं झाड आहे. पेरूची दोन तीन झाड आहेत. इकडं रुईचं झाड आहे. बरेच काही झाडं लावलेत. इथं मका आहे. तर चला आता घरी जाते मी. सगळं लाईक करा व्हिडिओला सर्वांनी. पाहू शकता आंब्याला आहे ना अगदी थोडासा मोहर आलेला आहे खालून खालून. पहिल्याच वर्षी आहे आंब्याला. दाखवते मी तुम्हाला एक मिनिट. हे काही तर एकदम छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहे.
एक बाजू शेरड्यांच्याच आहे, एकच बाजू इकडे हिरवी.
एकदम छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहेत आणि थोडाच मोहर आलेला आहे, बाकी नाही आलेला कुठंच. इथं गुलाबाचं झाड शिरलंय त्याच्यात. इथे एक आंबा आहे छोटासा. तिथं पपई आहे बघा, पपया झाडालाच पिकलेले आहेत. कोंबड्या हिंडतात. हे गुलाबाचं झाड आहे. तर आता त्याला आहे ना पाणी नाही, त्याच्यामध्ये ते फुलं सुकलेत. चाफाच्या झाडाला किती सुंदर फुलं आलेली गुलाबी गुलाबी. आणि आंब्याच्या झाडातून गुलाबाचं झाड शिरलं तर बघा जसं काय आंब्यालाच गुलाबाचं फुलं आलेलं आहे.
पप्पू दिखाओ पप्पू.
हा पपई दाखवली ना. ह्या काय पपईला आहे ना झाडालाच पपया पिकलेत. ओ तो रडत आहे, त्याला एक गोळी द्या ना, डोलो गोळी द्या ना, द्या ना, कान ठणकवतोय त्याचा.
मान आहे.
द्या ना पण.
ते ग बाई.
द्या ना पाहू, द्या ना एक गोळी त्याला द्या.
ते काय शिवानी नाही का तुझ्या माग?
म्हणजे बघताय माग बघ.
दे जा ना त्याला एक गोळी दे जा ना बा. हा मनी माय मागं चाललेली पळती सारखी. एक गोळी दे त्याला जा पटकन. कोंबडा आला. हे का कोंबडा. भाऊ ऐकणारच नाही. कान ठणकायला आलं की दुखत माहिती आहे का?
आले आले. चला तर उद्या भेटू आता लाईव्हमध्ये परत. आता मी जाते जरा. लाईव्ह लाईव्ह बंद करावं लागते मला. सगळ्यांनी लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईब करा.